तुम्हाला काय मिळतं ते यश नसतं, तर तुम्ही काय बनता त्याला यश असं म्हटलं जातं. तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये असामान्य व्यक्ती व्हायचं आहे का? तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे का? तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी मनोज वाबळे, SHABDADHAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. जहाँ से हम खडे होते हैं लाईन वही से शुरू होती है, हा हिंदी सिनेमामधला डायलॉग ऐकला की असं वाटतं माझ्याही आयुष्यामध्ये असं घडेल का? मीही आयुष्यामध्ये यशस्वी होईल का? माझंही जीवन असामान्य असेल का? तर होय, आपलंही जीवन असामान्य बनेल, आपल्याही जीवनामध्ये यशस्वी तुम्ही व्हाल, तुमच्याही जीवनामध्ये सर्व काही संपन्न त्या ठिकाणी होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असामान्य व्यक्ती बनण्याचे चार गोल्डन नियम. हे चार नियम असे आहेत की हे जर आपण आपल्या आयुष्यामध्ये अवगत केले तर आपणही आपल्या जीवनामध्ये यशाच्या शिखरावरती जाऊन पोहोचणार आहात. तर सर्वप्रथम पहिला नियम आहे प्रचंड उत्साही राहा. म्हणजे आज आपण Sachin Tendulkar, Virat Kohli, big B Amitabh Bachchan, doctor APJ Abdul Kalam sir यांसारखी जी महान व्यक्तिमत्व आपण पाहिली तर यांच्यामध्ये कॉमन असणारा जो गुण आहे तो म्हणजे प्रचंड प्रमाणाचा उत्साह आपल्याला या व्यक्तिमत्वांमध्ये पाहायला मिळतो. बाबा आमटे असं म्हणतात की तरुण कुणाला म्हणायचं? ज्यांच्याकडे तीन त आहेत त्यांना तरुण म्हणायचं. तेजस्वी, तपस्वी आणि तत्परता हे तीन गुण ज्याच्याकडे आहेत त्याला आपण तरुण म्हटलं जातं. म्हणून प्रचंड उत्साह जो आहे तो आपल्याकडे असला पाहिजे. डॉक्टर APJ Abdul Kalam sir, आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती, सरांना एकदा एका पत्रकारांनी प्रश्न विचारला, कलाम साहेब तुमचे जे वाढलेले केस आहेत या वाढलेल्या केसाच्या स्टाईलचं रहस्य काय? त्यावेळेला आपल्या देशाचे मिसाईल मॅन राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam sir म्हणतात, केस कापण्यासाठी माझ्याकडे वेळच नाहीये, हे माझ्या वाढलेल्या केसाचं स्टाईलचं रहस्य आहे. म्हणजे पहा की उत्साह हा किती असतो हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. स्वामी विवेकानंद असतील, अनेक महान व्यक्तिमत्व आहे त्यांच्यामध्ये आपल्याला प्रचंड उत्साह पाहायला मिळतो. जी माणसं आयुष्यामध्ये प्रचंड उत्साही असतात ती माणसं आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होत असतात. जीवनामधला आळस झटकून टाकून आपण कामाला लागलं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये प्रचंड उत्साह ज्यावेळेला आपण आणतो त्यावेळेला आपलं जीवन जे आहे ते एका वेगळ्या दिशेनं काम करायला सुरुवात करतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा पहिला गोल्डन नियम आहे की प्रचंड उत्साही आपण राहिलं पाहिजे. दुसरा नियम या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो की दृढ निश्चयी बना. म्हणजे आपण एकदा जर निश्चय केला तर तो निश्चय ना तो आपण शेवटपर्यंत त्यामध्ये आपण काम केलं पाहिजे. भीष्म प्रतिज्ञा असं म्हटलं जातं की कोणतंही एखादं काम केलं तर ते एक वेगळ्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. एक बार मैं जो मैंने कमेंट में की तो मैं अपने आप की भी नहीं सुनता, हे एका डायलॉगने सिनेमा सुपरहिट होतो. मग आपल्या जीवनाचा सिनेमा जर आपल्याला सुपरहिट करायचा असेल तर आपण दृढ निश्चय राहिलं पाहिजे. एकदा सचिन तेंडुलकर यांना ऑस्ट्रेलियन गोलंदाज ब्रेड हॉग यांनी बोल्ड केलं. बोल्ड केल्यानंतर तो ब्रेड हॉग इतका खुश होता, इतका आनंदात होता. ब्रेड हॉग सचिन तेंडुलकर सरांकडे येतो आणि ज्या बॉलनं त्याने सचिन तेंडुलकर सरांची विकेट घेतली होती त्या बॉलवरती सचिन तेंडुलकर सरांची सही घेतो. सचिन तेंडुलकर ज्यावेळेला सही करतात त्यावेळेला त्यावरती लिहितात की हा दिवस तुझ्या आयुष्यामध्ये पुन्हा कधीच येणार नाही. म्हणजे जो निश्चय सचिन तेंडुलकर यांनी केला त्या निश्चयासाठी काम करत असताना त्यांनी प्रचंड प्रमाणाची मेहनत घेतली, प्रचंड प्रमाणाचा सराव केला, परंतु एकदा घेतलेला निश्चय त्यांनी परत त्या ठिकाणी मागे हटले नाही. 45 वेळा सचिन तेंडुलकर आणि ब्रेड हॉग आमने सामने आले, परंतु सचिन तेंडुलकर आउट झाले नाही, कारण त्यांनी घेतलेला दृढ निश्चय हा सगळ्यात महत्त्वाचा होता. जर तुम्हाला यशस्वी माणूस आणि असामान्य माणूस बनायचा असेल तर पुढचा एक गोल्डन नियम आहे तो म्हणजे संयम. आपल्या आयुष्यामध्ये संयम असायला हवा. अनेक त्या ठिकाणी अडचणी येतील, अनेक वेळेला अपयश येईल, परंतु आपण काम करत राहिलं पाहिजे. 1000 वेळा प्रयोग करत एडिसन यांनी जगाला त्या ठिकाणी थक्क करणारे संशोधन शोध लावले, परंतु 1000 वेळा अपयश येतं त्यावेळेला 1000 वेळा त्यांच्या आयुष्यातला जो संयम आहे तो संयम खूप महत्वाचा आहे. अनेक IAS IPS अधिकारी आपल्याला पाहतात की खूप वेळा त्यांना अपयश आलेलं असतं, परंतु यशाच्या शिखरावरती ते जाऊन पोहोचतात. आयुष्यामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर संयम आपल्याजवळ असणं खूप गरजेचं आहे आणि या संयमच्या माध्यमातूनच आपण आपल्या जीवनामध्ये एका वेगळ्या पद्धतीने पुढे जात असतो. एकदा स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यातील शनिवारवाडा या ठिकाणी सभा होणार होती आणि शनिवारवाड्यासमोरील सभेवरती अनेक लोक त्या ठिकाणी जमले होते. प्रचंड प्रमाणाची गर्दी या सभेसाठी झाली होती. भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांना पोहोचायला तब्बल तिथं 8 ते 9 तास उशीर झाला होता. अटल बिहारी वाजपेयी त्या सभेमध्ये आले, स्टेजवरती उभे राहिले आणि संयम ठेवून त्यांनी बोलायला सुरुवात केली. ते बोलत होते, देर से आया हूँ लेकिन दूर से आया हूँ, मैं वादे लेकर नहीं आया, मैं इरादे लेकर आया हूँ. या वाक्यानं टाळ्यांचा कडकडाट झाला आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या संयमाला लोकांनी दाद दिली. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आयुष्यामध्ये आपण संयम ठेवला पाहिजे. यशस्वी होण्याचा जो चौथा नियम आहे की जो सगळ्यात महत्त्वाचा गोल्डन नियम आपण म्हटलं जातं तो म्हणजे आपल्या कामावरती आपण फोकस केला पाहिजे. लक्ष ना ओझल पाय, कदम मिलाकर चल, सफलता तेरी चरण चुमेगी, आज नहीं तो कल. अनेक प्रकारची काम आपण दिवसभरामध्ये करतो, अनेक अनेक प्रकारचे विचार आपल्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येतात, अनेक प्रकारचे विचार जातात. जे आपण काम आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामावरती जर आपण फोकस ठेवून जर काम केलं तर जीवनामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. कुरुक्षेत्र नावाच्या भूमीवरती अर्जुन ज्यावेळेला उभा असतो त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला फोकस करायला सांगतात, त्याला एकाग्र चित्त करायला सांगतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काम तुम्हाला करायचे आहेत, तुमची 10 महत्वाची ध्येय लिहून काढा आणि या 10 ध्येयामधलं एक जे ध्येय आहे त्याच्यावरती फोकस देऊन जर तुम्ही काम केलं तर आयुष्यामध्ये यश जे आहे ते तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीनं तुमच्यासाठी काम करेल. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर हे 4 गोल्डन नियम आहे ते खूप महत्वाचे आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. SHABDADHAN या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.